नमस्कार, मी डॉक्टर Kashmira Jathar, अनुक्रमांक चार हजार पाचशे एकसष्ट, मनाचे श्लोक क्रमांक एकशे सेहेचाळीस ते एकशे पन्नास सादर करते आहे. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना, तया एक रूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधून पाहे. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, तया सांगता सीणली वेदवाचा, विवेके तदाकार होऊन राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त आव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधून पाहे. परमेश्वर नेमका आहे तरी कुठे आणि कसा, याबद्दल आपल्याला सगळ्यांनाच नेहमीच कुतूहल वाटत असतं. यासाठी रामदास स्वामी म्हणतायत की आपण आपल्या डोळ्यांनी असं पाहायला जाऊ, शोधायला जाऊ तर आपलं सगळं आयुष्य सरेल, पण देव असा आपल्याला कुठे काही दिसणार नाही. कारण अशा कुठल्या विशिष्ट रंगाचा, रूपाचा, आकाराचा असा तो नाहीच आहे मुळे. पण त्याचं अस्तित्व मात्र आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टींमध्ये आपल्याला जाणवेल. अर्थात त्यासाठी आपल्याला आपला अहंकार दूर करायला हवा. म्हणजे मग शोध घेतला तर सकाळी अगदी नित्यनेमाने उगवणारा सूर्य, झुळझुळ वारा, आपल्याला सावली देणारी झाडं, पशुपक्षी, त्यांचे आवाज, डोळ्यांना निववणारी फुलं, अथांग आकाश, अगदी आपल्या आजूबाजूची माणसं, या अशा सगळ्यामध्ये म्हणजे अगदी चराचरात आपल्याला देव दिसू लागेल.
पण तसं होत नाही, कारण आपल्या अहंकारामुळे आणि चुकीच्या कल्पनांमुळे आपण मनाला भुरळ घालणाऱ्या, डोळ्यांना दिसणाऱ्या अशा नश्वर गोष्टींमध्ये आपला जीव गुंतवून ठेवतो. आणि मग एक दिवस काळाचा घाला पडून त्या गोष्टी नष्ट झाल्या की अगदी हतबल होऊन जातो. मग आपण करायचं तरी काय? तर इथे रामदास स्वामी म्हणतायत की डोळ्यांना न दिसणाऱ्या पण ज्याचं ठा अस्तित्व हे ठाई ठाई आहे अशा त्या एकमेवाद्वितीय सामर्थ्यवान शक्तीवर विचारपूर्वक, अविचाराने नव्हे, विचारपूर्वक आपण विश्वास ठेवायला हवा. त्यातून मला तर वाटतं की सर्वप्रथम काय होईल तर आपलं मन जे अशा विचित्र शंका कुशंकांनी कुरतडत असतं त्यातून आपल्याला पहिलं तर मुक्ती मिळेल. त्या अनंत अनादी अनंताशी आपण एकरूप होऊन जाऊ आणि मग त्या परमेश्वराला शोधण्याचं काही कारणच उरणार नाही, कारण आपल्या अंतरंगातच तो सामावलेला असेल. जय जय रघुवीर समर्थ.